नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला झटपट अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये जास्त काही न वापरता बटाट्याची भाजी दाखवणार आहे आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. दिसायला जितकी छान दिसते खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता ही आपली भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, पातळ कापून घ्यायचे आहेत आपल्याला. दोनदा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेत मी बटाटे. त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तेल तापल्यानंतर हिंग घातलेला आहे, राई घालून घेतले. त्यानंतर जिरं घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि आलं लसूण ठेचून घातलेलं आहे. ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आलं लसूण चांगलं परतल्यानंतर मी एक मीडियम साईजचा कांदा लांब लांब कापून घेतला आहे. ह्या भाजीसाठी लांब कापून घ्यायचा भाजा कांदा खूप छान लागतो. तर कांदा असं लांबट कापून घेतलेला आहे, तो घालून घेतला आणि तो सुद्धा चांगला रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही बटाट्याची भाजी आपली झटपट होते. कांदा बघा मस्त असा गुलाबी होत आलेला आहे. तर आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. गॅस स्लो करून घ्यायचं. लाल तिखट घातलं आहे, हळद घातलेली आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तर माझा जो मसाला आहे लाल मसाला, त्याच्यामध्ये गरम मसाला आहे, त्यामुळे वेगळा गरम मसाला घालायची गरज लागत नाही. तर इथे मसाले चांगले परतून घेतलेत. त्यानंतर आपली जी बटाटे आहेत कात्र्या केलेली ते घालून घ्यायचे आहेत आणि चांगली परतून घ्यायची आहेत ती. आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आपण ही वाफेवरती भाजी शिजवणार आहोत. खूप टेस्टी लागते ही वाफेवरची कात्र्यांची भाजी, तुम्ही करून बघा आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो. कधी काहीतरी वेगळं असं खावंसं वाटतं, तर अशा पद्धतीने अवघ्या पाच दहा मिनिटात बनणारी ही आपली कात्र्यांची भाजी आपण सहजपणे बनवू शकतो. परतून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरती झाकण ठेवायचं आहे. झाकणामध्ये पाणी ठेवून आपल्या स्लो गॅसवर तिला दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता तीन मिनटं झालेले आहेत, चेक करून बघूयात. तर आपला भाजी परतून घेऊयात, बटाटा वगैरे शिजला आहे काय ते चेक करून बघूयात. तर अजून आपला बटाटा शिजायला दोन मिनटं आहेत, कारण आपण हे वाफेवरती शिजवतो त्यामुळे थोडा वेळ लागतो शिजायला. तर इथे मी चेक करून बटाटा आपला मध्ये मध्ये शिजलेला आहे, सगळीच बटाटी पूर्णपणे शिजलेली नाही आहेत, म्हणून पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊयात आणि पुन्हा दोन मिनटासाठी स्लो गॅसवर झाकण ठेवून घेऊयात. तर इथे आता आपली दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण आपली भाजी मस्तपैकी परतून घेऊयात. छान लागते ही भाजी वाफेवरची. नुसत्या भाजीबरोबर तुम्ही भात भाकरीसुद्धा खाऊ शकता आणि त्याच्याबरोबर वरण असेल ना तर त्याची चव खूप भारीच लागते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातले.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीर वगैरे घालून. आणि पुन्हा एकदा आपण आपला जो बटाटा आहे तो शिजला आहे का बघूयात. तर बघा आपला बटाटा सहजपणे अगदी तुटला गेला, म्हणजे आपला बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे आणि कातऱ्यांची आपली मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही बघा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतले, त्यासोबत कांदासुद्धा आहे. छानपैकी अशी आपली ही भाजी तयार आहे, जी झटपट होते, जिला काही जास्त वापरायची गरज लागत नाही, जी आपण सहजपणे बनवू शकतो. सकाळची रोज रोज त्याच भाज्या खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, तर आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी बनवू शकतो, टिफिनलासुद्धा नेऊ शकतो. आणि आता रात्रीच्या वेळी वगैरे वरणासोबत ही भाजी खूपच टेस्टी लागते आणि मुलंसुद्धा खूप आवडीने अशा प्रकारची ही कातऱ्यांची भाजी खातात, कारण ती चवीलासुद्धा खूप छान लागते. आणि नुसती वाफेवर करायची, पाणी वगैरे जरासुद्धा टाकायचं नाही. वाफेवर केल्यावर तिची चव खूपच भारी लागते. तर तुम्हाला आपली ही आजची बटाट्याच्या कातऱ्यांची भाजीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.